मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रीपासून पावसाची हजेरी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. मुंबई आणि कोकणामध्ये आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तेव्हा मुंबईकरांनो, तुम्ही सुद्धा घराबाहेर पडणार असाल तर आधी पावसाचा अंदाज घ्या, कारण रात्रीपासूनच पावसाची हजेरी मुळात मुंबई आणि उपनगरामध्ये पाहायला मिळते. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. पावसाचा ऑरेंज अलर्ट हा हवामान खात्यानं दिलेला आहे. मुंबई आणि कोकणासाठी हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. रात्रीपासूनच खरं तर अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावलेली आहे. सकाळी सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस पडलाय आणि आता ऑरेंज अलर्ट पावसाचा दिला गेलाय. प्रतिनिधी नंदकिशोर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण याबाबत बोलणार आहोत. नंदकिशोर, हा जो ऑरेंज अलर्ट आता पावसाचा दिला गेलेला आहे मुंबईकरांना किंवा कोकणातल्या सुद्धा सगळ्यांना, तर याबाबत काही सूचना जारी करण्यात आल्यात का नागरिकांसाठी?
नक्कीच जर पाहायला गेलं तर शनिवारी जर पाहायला गेलं तर मोठा पावसानं मुंबईत सुद्धा जोर धरलेला आपल्याला पाहायला मिळत होता. मुंबईसह उपनगरात सुद्धा मोठा पाऊस शनिवारी झालेला होता. त्यानंतर काल सकाळच्या सत्रात पावसानं थोडी विश्रांती घेतलेली होती आणि काल संध्याकाळपासून पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आज मुंबईला आणि पूर्ण कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला असला तरी रात्रभर मुंबईसह उपनगर आणि ठाण्यात सुद्धा काहीसा पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर रात्रभर हा रिमझिम रिमझिम पाऊस होता. सध्या मी मुंबईच्या LP stand परिसरात आहे आणि या ठिकाणी सुद्धा जर पाहायला गेलं तर रात्रभर रिमझिम रिमझिम पाऊस आहे. सध्या सुद्धा रिमझिम पाऊस आहे, मात्र जो वाहतूक आहे ती वाहतुकीवरती कुठलाही परिणाम पावसाचा सध्या तरी मुंबईवरती होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका सुद्धा आहे, ती सुद्धा अलर्ट मोडवरती असलेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 550हून अधिक जे पंप आहेत ते सध्या मुंबईमध्ये तैनात आहे. मात्र रात्री काहीसा दादर भागात वादळ आलेलं होतं आणि त्या वादळात काहीसं नुकसान म्हणजे काही बॅनर जे नॉर्मल जे बॅनर आहेत ते सुद्धा पडलेल्या घटना सध्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर पावसानं सकाळी रिपझिप रिपझिप हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या जर अरबी समुद्रापासून ओडिशा किनाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे आणि ही प्रणाली पूरक ठरत असल्याने राज्यात सर्वत्र पोषक वातावरण आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मुंबईत रिपझिप रिपझिप पाऊस आहे आणि मुंबईत या पावसाचा कुठेही वाहतुकीवरती परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र आज सुद्धा ठाण्यासह मुंबईत जोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी जी, धन्यवाद नंदकिशोर सगळ्या तपशिलांसाठी.